आंदोलनकर्त्यांसोबत हर्षवर्धन सपकाळ व विधान विधान भवनाच्या गेटवर बसलेले आहेत. मोठी बातमी आपण बघतोय, काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्यावर कुणीही अधिकारी मंत्री भेटायला न आल्यानं नाराजी व्यक्त केली आहे. विधानभवनाच्या गेटवरतीच सपकाळ बसल्यानं तणावाची परिस्थिती सुद्धा निर्माण झाली आहे. विधानभवनाच्या गेटवर मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे आणि याच बाबतचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी, आपण पाहूयात.
नागपूरमध्ये जे अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर अनेक आंदोलनं होतात आणि एन एस यू आयच्या म्हणजेच काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनांनी एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनातले हे आंदोलक, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, अतुल लोंढे आहेत, हे सगळेजण आपण पाहतोय की अक्षरशः रस्त्यावर बसलेले आहेत. काय नेमकं आहे जाणून घेऊ आपण. काय झालं?
आज आदिवासीच्या समस्या ज्या आहेत आदिवासी विद्यार्थ्यांच्या, या अनुषंगाने एन एस यू आयनं एक लक्षवेधी आंदोलन आज नागपूर या ठिकाणी आयोजित केलं होतं. विद्यार्थ्यांच्या मूलभूत स्वरूपाच्या ज्या समस्या आहेत आणि वसतिगृहामध्ये दिवसेंदिवस जी अनियमितता आणि सोबतच ज्या चुकीच्या गोष्टी चालल्या आहेत याला वाचा फोडण्याच्या अनुषंगानं.
नागपूरमधील आंदोलनाची ही दृश्य आपण पाहतोय.
सगळ्या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
आंदोलक हे अचानक आल्यानं vidhan bhavan परिसरामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे.
ए बाजारा सुरेश.
आंदोलकांकडून विधान भवनामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामुळे आता त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. नागपुरामध्ये विधान भवनाच्या गेट परिसरामध्येच ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशननं आंदोलन केलं. हे सर्व विद्यार्थी आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं, त्यामुळे vidhan bhavan परिसरामध्ये मोठा गोंधळ झाला. अचानक हे सगळे विद्यार्थी आल्यानं आणि त्यांनी आंदोलन सुरू केल्यानं तणावाची स्थिती निर्माण झाली आणि त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी ताब्यात घेतल्याचेही दृश्य आपण बघतोय. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि या विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलं गेलेलं आहे. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे हे सर्व कार्यकर्ते विद्यार्थी आहेत ज्यांनी आक्रमक भूमिका घेतली. vidhan bhavan परिसरामध्ये अचानक त्यांच्याकडून हे आंदोलन सुरू केलं गेलं, त्यामुळे तणावाची परिस्थिती निर्माण झाली. या सर्व आंदोलकांकडून विधान भवनामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामुळे आता त्यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलंय.